रिसोड येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा. रिसोड शहरासह तालुक्यात महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त रिसोड येथील तहसील कार्यालय येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त रिसोड तहसील कार्यालयावर रिसोड मालेगाव विधानसभेचे आमदार अमित सुभाषराव झनक यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता झेंडावंदन करण्यात आले. यावेळी तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, नायब तहसीलदार डॉक्टर बाळासाहेब दराडे, नायब तहसीलदार टी बी कुळमेथे, नायब तहसीलदार व्ही एम जगाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय शिंदे, उपसभापती राजाराम आरू यांच्यासह तहसील कार्यालयातील कर्मचारी, पत्रकार बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी सलामी देण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक गायकवाड हे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह उपस्थित होते. रिसोड येथील श्री उत्तमचंद बगडिया कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, व्यवस्थापन समिती व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. येथील श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य संजयराव देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. याप्रसंगी मंचावर प्राचार्य संजयराव देशमुख, उपप्राचार्य संजयराव नरवाडे, शिक्षक प्रतिनिधी खुशालराव राठोड, ज्येष्ठ प्राध्यापक अरुण लिमजे, मराठी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सचिनराव देशमुख, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अनिस खान, ज्येष्ठ शिक्षिका कविता चव्हाण व खुर्शीद बानो हे उपस्थित होते. अग्रेसर राहिलाय. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक विजय देशमुख यांनी केले तर आभार दिगंबर पाचरणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका तथा शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.